नमस्कार, मी डॉक्टर अरूण मनगोळी, सर्जन पोटविकार तज्ज्ञ, मोनार्क हॉस्पिटल, सोलापूर. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपण साधारण 3 ते 4 लिटर पाणी दररोज पिणं आवश्यक आहे. पण आता फक्त तेवढं प्रमाणात पाणी पिणं इतक्यावरच पाण्याचा विषय संपत नाही. आपल्याला शुद्ध आणि चांगलं पाणी पिणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नाही तर आपली तब्येत खराब होत जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाणी ह्याला आपण एक युनिव्हर्सल सॉल्वंट म्हणतो. म्हणजे काय की जवळजवळ कुठलीही वस्तू त्याच्यामध्ये अगदी सहज मिक्स होऊ शकते, त्याच्यामध्ये विरघळू शकते वगैरे. त्यामुळे त्याच्यामध्ये साहजिकच बऱ्याचशा चांगल्या किंवा वाईट इम्प्युरिटीज किंवा काही कॉन्टॅमिनेशन होण्याची शक्यता भरपूर असते. पाणी आपल्याला विविध ठिकाणातून मिळतं. नदीतून पाणी मिळतं, तलावातनं पाणी वापरतो आपण, म्युन्सिपाल्टीच्या नळातून पाणी येतं, पावसाचं पाणी असतं, विहिरीतलं पाणी वापरलं जातं, बोरमधलं पाणी वापरलं जातं. या पाण्यातून आपण अनेक कार्य पण करत असतो. आपल्याला प्यायला वापरतो आपण, आपण वॉशिंगला वापरतो, कपडे धुवायला, वस्तू भांडी वगैरे धुवायला, आंघोळ करायला तेच पाणी वापरलं जातं आणि स्वयंपाकालासुद्धा ह्यातलं पाणी वापरलं जातं. ऑफकोर्स शेतामध्ये तर पाणी वापरलेलंच असतं, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार नाही आहे. आता आपण जे दैनंदिन जीवनामध्ये वापरणारं जो पाणी आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की ते कसं शुद्ध करावं आणि शुद्धीकरण किती किती पर्सेंटेज शुद्ध कसं असावं. आपल्याला हे माहिती आहे की पाण्यामध्ये अनेक गोष्टी मिक्स होत असतात. त्यातल्या त्यात नदीच्या पाण्यामध्ये तर इंडस्ट्रीयल वेस्टसुद्धा कधीकधी मिक्स होतो. मग कधीकधी लोक त्याच्यामध्ये कपडे धुतात, कधी वाहनं धुतली जातात, लोक आंघोळ करतात. हे सगळं पाणी बऱ्यापैकी दूषित पाणी आपल्या आपण नळातून वापरत असतो. ऑफकोर्स कॉर्पोरेशनची प्रयत्न असतं की ते शुद्धीकरण करणं, त्याच्यासाठी ते काही फिल्टर्स वापरतात आणि इवन क्लोरीन देखील वापरून त्याच्यामध्ये हे होतं. पाण्यामध्ये कित्येकदा विविध प्रकारचे बॅक्टेरिया, व्हायरसेस हे सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स झालेले असतात, अनेक क्षार मिक्स झालेले असतात. हे सगळं आपल्याला फिल्टर करणं आवश्यक आहे. हे सगळं आपल्याला थांबून जेवढं शुद्ध पाणी आपल्याला मिळेल ते वापरायला ते महत्त्वाचं असतं.
तीन महत्त्वाचे पॅरामीटर्स पाण्यामध्ये आपल्याला बघावं लागतं. एक म्हणजे TDS. TDS म्हणजे टोटल डिझॉल्व्ड सॉलिड्स, म्हणजे पाण्यामध्ये कुठले कुठले इम्प्युरिटीज मिक्स झालेले आहेत, डिझॉल्व्ह झालेले आहेत, हे बघणं एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं हार्डनेस, म्हणजे किती प्रमाणामध्ये क्षार आहे, म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्स त्या पाण्यामध्ये मिक्स झालेले आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचं प्रमाण म्हणजे पाण्याचा pH किती आहे, म्हणजे ॲसिडिक आहे का अल्कलाईन आहे. ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्याला निरोगी जीवन जगण्यासाठी. पावसातलं पाणीसुद्धा, ढगातून जेव्हा पाणी निघतं तेव्हा ते पाणी शुद्ध असतं, पण खाली जमिनीला पोचेपर्यंत त्याच्यामध्ये सुद्धा विविध प्रकारचे इम्प्युरिटीज मिक्स होतात. हवेतले पॉल्युटंट्स आणि इतर गोष्टी मिक्स होऊन खाली येईपर्यंत ते पाणी इतकं शुद्ध राहिलेलं नसतं. ह्याला सगळ्याला मेजर करायला, मोजायला एक PPM म्हणजे पार्टिकल्स पर मिलियन हे एक युनिट आहे ज्याच्यातून आपण हे मोजतो. TDS हे त्याच्यातनंच मोजलं जातं. क्षार किती आहे म्हणजे हार्डनेस ज्याला म्हणतो, पाणी हार्ड आहे का सॉफ्ट आहे ते सुद्धा PPMने मोजलं जातं आणि pH, या तिन्ही गोष्टी मोजल्या जातात. आता हे किती प्रमाणामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हानिकारक आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला साधारण प्यायचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये जो TDSचा जो प्रमाण आहे तो साधारण 50 ते 200 PPM इथपर्यंत आपल्याला सेफ पाणी आहे. 200 ते 250च्या पुढे जर जायला लागलं, जर त्याच्यामधले इम्प्युरिटीज किंवा टोटल डिझॉल्व्ड सॉलिड्स इम्प्युरिटीज खूप जास्त झाले तर मग आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शरीरामध्ये आजार तयार होतात. आंघोळीला वगैरे वापरण्यासाठी आपल्याला साधारण 350 ते 400पर्यंत PPM चालू शकतं. त्याच्यापेक्षा पुढं गेलं तर मग आपल्या स्किनचे आजार, वेगवेगळे आंघोळ करताना आपले त्वचेचे आजार येतात किंवा आपण केस गळणे, केस लवकर पांढरे होणे किंवा स्किन ड्राय होणे किंवा चेहऱ्यावर असे ॲक्ने क्रिएट होणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आणि जर त्याच्यापेक्षाही पुढं जर गेलं तर मग आपण ते पाणी आंघोळीला सुद्धा वापरता येत नाही. एवढंच नव्हे, आपले जे वस्तू आहेत, आपले भांडी ज्याच्यामध्ये पाणी सेव्ह केलं जातं, आपण स्वयंपाक बनवतो किंवा आपले जे नळ तोटे आहेत त्याच्यामध्ये क्षार जमा व्हायला लागतं, त्याच्यामध्ये हे सगळे इम्प्युरिटीज जमा व्हायला लागतात. बोरचं जो पाणी आहे ज्याचा वापरही भरपूर आजकाल वाढलेला आहे, ह्या पाण्यामध्ये हे पाणी म्हणजे जास्त करून पावसातलं जो पाणी आहे किंवा हे पाणी जमिनीमध्ये झिरपतं, रेन हार्वेस्टिंगसुद्धा आजकाल करतात. जमिनीमध्ये झिरपत असताना बरेचसे जे इम्प्युरिटीज आहेत, बरेचसे जे नको असलेले जे वस्तू आहेत ते आपोआप त्या जमिनीच्या लेयर्समधनं फिल्टर होऊन जातात आणि खाली जे पाणी राहतं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी प्युअर वॉटर असतं ते, परंतु त्याच्यामध्ये वेगवेगळे क्षार ॲड झालेले असतात, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्स त्याच्यात ॲड होतात. त्याच्याने प्युरिटी बरी असते, पण त्याच्यामध्ये हे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्स असल्यामुळे ते हार्ड होतं. आणि जेव्हा आपण हे वापरतो तर कॅल्शियम आणि ह्या हार्डनेसमुळे सुद्धा आपल्याला बरेचसे वेगवेगळे आजार होऊ शकतात. स्किनचे आजारही होतात, वस्तूही आपले खराब व्हायला लागतात, आपले पोटही बिघडतं आणि आपल्याला त्याचं नुकसान होतं. तर आपल्याला एक तर हार्डनेसही असू नये, एक तर pHसुद्धा ॲसिडिक आहे का बेसिक आहे किंवा अल्कलाईन आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपलं जे पाणी आहे ते साधारण आपल्याला माहिती आहे की न्यूट्रल म्हणजे धड ॲसिड नाही आणि किंवा अल्कलाईन नाही, म्हणजे आपण तो 7 असं मोजला जातो pH मीटरवर. आपल्याला वॉटर जो अलाउड आहे वापरण्यासाठी तो साधारण 6 ते 8 या रेंजमध्ये असणं आवश्यक आहे. खूप ॲसिडिक पाणी चांगलं नाही, खूप अल्कलाईन पाणीसुद्धा वापरायला चांगलं नाही. तर आपल्याला आपल्या पाणीमध्ये TDS म्हणजे जे टोटल डिझॉल्ड सॉलिड्स आहेत ते सुद्धा कमी असायला पाहिजे, हार्डनेस कमी असायला पाहिजे आणि pHसुद्धा अप्रोप्रिएट आणि करेक्ट असणं आवश्यक. तर ह्या सगळ्या गोष्टी मिळवायच्या कशा? वेगवेगळे आपल्या कॉर्पोरेशनच्या पाण्यामध्ये कित्येकदा क्लोरीन वापरलेलं असतं. क्लोरीनचा उपयोग जास्त करून जे जीवाणू आणि किटाणू आहेत, जे बॅक्टेरिया, व्हायरसेस वगैरे जे मिक्स झालेले असतात पाण्यामध्ये, ते सगळे त्याच्याने मारतात. पण कॉर्पोरेशनच्या पाण्यामध्ये सुद्धा कित्येक वेळा नीट ते फिल्ट्रेशन झालेलं नसतं आणि TDS किंवा टोटल डिझॉल्व सॉलिड्स बऱ्यापैकी जास्त असतात. बोरचं जो पाणी आहे त्याच्यामध्ये जीवाणू आणि किटाणू तर आहेतच, पण त्यापेक्षाही जास्त कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्समुळे बोरचं पाणी खूप हार्ड झालेलं असतं. तर आपल्याला हे TDS पण कमी करणं आवश्यक आहे, हार्डनेस कमी करणं आवश्यक आहे, जीवाणू किटाणू काढणं आवश्यक आहे, pH पण करेक्ट बॅलन्स व्हायला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ह्याच्यामध्ये फिल्टर्स वापरावे लागतात, ज्याच्यामुळं आपण पाणी पिण्यासाठी, आंघोळीसाठी आणि वस्तूंच्या आणि प्लंबिंगसाठी सेफ असेल. वेगवेगळे प्रकारचे युनिट्स बाजारात उपलब्ध आहेत. UV filters आहेत. UV फिल्टर्सचा जास्त उपयोग होतो जीवाणू, किटाणू वगैरे वगैरे मारून टाकण्यासाठी, कारण त्याचा जो काही पण काय होतं की ते जे काही जीवाणू किटाणू जे मरतात UV रेजमुळे, पण ते जीवाणू किटाणू त्याच पाण्यात राहतात. म्हणजे त्या जीवाणू किटाणूंचे तसे बघायला गेलं तर जे डेड बॉडीज आहेत ते पाण्यातच राहतात, ते मेलेले जीवाणू किटाणू पाण्यातच राहतात, त्यामुळे ते इनडायरेक्टली तो एक प्रकारचं प्रदूषणच आहे. त्यामुळे UV 100% बाकीचे जे इतर सॉलिड्स आहेत त्याच्यावर UVचा काही उपयोग होत नाही. UF एक आहे, अल्ट्रा फिल्ट्रेशन. अल्ट्रा फिल्ट्रेशनमध्ये बॅक्टेरिया आणि जीवाणू आहे तसेच राहतात किंवा फार कमी जातात, पण बाकीचे जे जे मिक्स झालेले जे सॉलिड्स आहेत ते बऱ्यापैकी फिल्टर होत. म्हणजे UFसुद्धा तसं बघायला गेलं तर निर्जंतुकीकरण त्याच्याने होत नाही. क्लोरीननी निर्जंतुकीकरण होतं, पण बाकीचे सॉलिड्स आहेत ते बाजूला सरकत नाही. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये सगळ्यात उत्तम मायक्रो फिल्ट्रेशन्स पण आहेत. या सगळ्यामध्ये हेच जवळजवळ प्रॉब्लेम्स आहेत. आत्ता त्याच्यासाठी एक नवीन जे आपण आजकाल वापरतो ते म्हणजे RO filtration. RO म्हणजे काय? रिव्हर्स ऑस्मोसिस पद्धतीने पाण्याला अनेक 4 किंवा 3 किंवा 5 मेम्ब्रेन्समधनं ते फिल्टर केला जातो. त्याची जे अगदी सूक्ष्ममधले सूक्ष्म जीवाणू आणि किटाणूसुद्धा ह्याच्यात फिल्टर होतात, कारण 0.0001 मायक्रॉन इतके बारीक वस्तूसुद्धा त्याच्यातनं फिल्टर होतात. तर तेवढ्या अगदी ह्याच्यामध्ये बरंचसं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्स जे असतात हार्डनेस क्रिएट करणारे, ते सुद्धा बाजूला सरकतात. इतर जे डिझॉल्ड सॉलिड्स आहेत, जे इम्प्युरिटीज आहेत, जे घाण आहे पाण्यामधलं, ते सुद्धा सगळं बाजूला सरकतं. जीवाणू आणि किटाणूसुद्धा फिल्टर होऊन जातात आणि ते ROमधनं जो पाणी आहे तो बऱ्यापैकी शुद्ध आणि चांगला पाणी मिळतो. पण RO वापरण्याचा एक दुष्परिणाम आहे की कॅल्शियम आणि मॅग्नेशियम खूप कमी झालं तर आपल्याला जे शरीराला लागणारं, आपल्याला कॅल्शियम मॅग्नेशियम थोडंसं लागतं शरीराला, ते सुद्धा त्याच्यामध्ये जर कमी झालं तर त्याच्यामध्ये थोडी डेफिशियन्सीज होतात. पण फार काही त्याच्याने प्रॉब्लेम येत नाही, कारण इतर आहारातून आपल्याला कॅल्शियम मॅग्नेशियम तसं मिळतच असतं. दुसरा प्रॉब्लेम मोठा ROचा हा आहे की त्याला लागणारं जे इलेक्ट्रिसिटी आहे त्याला कंटिन्युअसली इलेक्ट्रिसिटी लागतं, म्हणजे आपल्याला लाईट सप्लाय लागतो. दुसरं म्हणजे RO फिल्टरचा मोठा एक प्रॉब्लेम असा आहे की 80% पाणी जे फिल्टर झाल्यावर 80% ते जे आता समजा 1 लिटर आपण RO filtration केलं, त्यातलं 80% म्हणजे 800 ml पाणी वेस्ट होऊन जातं. म्हणजे त्याला एक ड्रेनेज पाईप असतं आणि त्याच्यातून तो पाणी वाया जातो आणि त्याला त्या त्या कारण त्याच्यामध्ये सगळं फिल्टर आणि चांगलं पाणी फक्त 20% मिळतं, 80% पाणी वेस्ट असतं. ते पाणी वेस्ट आहे, ते रिसायकल केलं करता येतं वगैरे म्हणतात खरं, पण ते तसं म्हणजे रिसायकल म्हणजे काय, ते पाणी आपण गार्डनिंगला किंवा ह्याच्यामध्ये वापरता येतं म्हणतात, पण त्याचा काय उपयोग होत नाही, कारण त्याच्यामध्ये खूप सारे इम्प्युरिटीज असतात. इव्हन तुम्ही तुमच्या किचन गार्डनमध्ये सुद्धा त्याने धोकाच होतो. तो एक मेजर ड्रॉबॅक आहे की पाण्याचं वेस्टेज खूप होतं आणि पाण्याची टंचाई असल्यावर ते इनफॅक्ट एवढं उपयोगाला नाही. आता जर तुम्ही हे जे RO filter जे आहे, हे फिल्टर तसं बघायला गेलं तर वापरायला फार चांगलं आहे, स्वयंपाकालाही चांगलं आहे, आंघोळ करायलाही चांगलं आहे. पण RO फिल्टरचे जे टँक्स असतात घरात आपल्याला वापरायला, बाहेर इंडस्ट्रियल मोठमोठे RO filters मिळतात, पण घरामध्ये वापरणारे जे टँक्स असतात ते छोटे असतात आणि ते आंघोळ, स्वयंपाक सगळ्यासाठी तेवढं RO filter उपयोगाचं नाही. ROमध्ये आजकाल RO plus UV सुद्धा आलेत, म्हणजे अजूनही ॲडिशनल बेनिफिट्स वगैरे. इव्हन मिनरल्स, कॅल्शियम, मॅग्नेशियम त्याच्यात ॲड होणारे पण फिल्टर्स आलेत, pH स्टेबिलायझरसुद्धा त्याच्यामध्ये आलेले आहेत. ते बरेचसे त्याच्यात प्रकार आहेत.
पण आपण असं करू शकतो की जर तुम्ही बोरचं पाणी आणि नळाचं पाणी दोन्ही वापरत असाल, नळातलं पाणी हे सगळं RO करा आणि पिण्यासाठी आणि स्वयंपाकाला RO filter वापरा. पण आंघोळीसाठी तुम्ही जर बोरचं पाणी वापरलात तर त्याला तुम्हाला वॉटर सॉफ्टनर बसवणं आवश्यक आहे, ज्याच्याने जो क्षार आहे तो क्षार आपण कमी करता येतं. जे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सॉल्ट्स मिक्स झाले, ज्याच्याने पाणी हार्ड झालेलं असतं, ते क्षार प्रमाण अतिशय कमी होतो आणि आपल्याला व्यवस्थित 200, 250, 300 ppm इतकं पाणी मिळतं, जे आपल्या स्किनला सुटेबल आहे. तर अशा 3-4 प्रकाराने आपण आपल्या पाण्याचं फिल्ट्रेशन करता येतं. जे आयडियल आहे ते असं आहे की RO filter वापरा, दैनंदिन जीवनामध्ये ते वापरा, पण आंघोळीला किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही वॉटर सॉफ्टनर वापरलात तरीसुद्धा सफिशियंट आहे. जे इम्प्युअर वॉटर आहे त्याचा फारसा काय उपयोग होत नाही, ते सांडपाणीच आहे. ते फार फार तर तुम्ही तुमच्या टॉयलेटमध्ये फ्लश करण्यासाठीच फक्त ते पाणी वापरू शकता. तर हे शुद्ध पाणी 3 ते 4 लिटर दररोज पाणी पिणे आणि शुद्ध पाणी पिणे ह्याच्याने तुम्ही निरोगी राहाल. हे फक्त जास्त पाणी पिणे नाही, शुद्ध पाणी पिणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. नमस्कार.